त्याच देवेंद्र फडणवीसांना मला प्रश्न विचारायचा आहे हो. पाच नाही दहा वर्षापूर्वी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस या पक्ष, या देशातला सगळ्यात भ्रष्टाचारी पक्ष म्हणून तुम्ही आमच्यावर आरोप करत होता. तुम्ही सगळ्यांना असं वाटत होतं की हो आम्ही भ्रष्टाचारी आहोत, लोकांनी आमच्याकडून तोंड फिरवलं. आज मी त्या देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारते की ज्या भ्रष्टाचारी राष्ट्रवादी काँग्रेसवर सत्तर हजार कोटी रुपयाचा तुम्ही आरोप केला, तो आरोपाची फाईल तुम्ही अजित पवारला दाखवली असं अजित पवारच म्हणाले. तुम्ही मला विचार करून सांगा, हा प्रश्न मी विचारते महिलांनो, तुम्हाला पण माहिती हा विषय की अजित पवारांनी भाषण केलं की ज्या फाईलवर ज्या देवेंद्र फडणवीसांनी आम्ही कोणी केले का आरोप अजित पवारांवर? कधीच नाही, आजही करत नाही. अजित पवारांची इन्क्वायरी कोणी लावली? भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीसांनी इन्क्वायरी लावली. इन्क्वायरीवर शेवटची सही कोणी केली? देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून केली. आणि देवेंद्र फडणवीस गावभर महाराष्ट्रात दहा वर्षापूर्वी फिरत होते की हो सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला, म्हणत होते की नाही? मग त्या सत्तर हजार कोटी रुपयाच्या इन्क्वायरीवर फाईल तुम्ही केली, तुम्ही शपथ घेतली संविधानावर हात ठेवून, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री होता, मग ती फाईल तुम्ही घरी कशी मागवली? आणि फाईल मागून ज्या अजित पवारांवर तुम्ही आरोप केले त्यांना घरी बोलवून तुम्ही ती फाईल कशी काय दाखवली? मला ह्याचं उत्तर पाहिजे. फक्त मला नाही, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला उत्तर पाहिजे याचं. कारण का फसवलंय आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी. आणि मी तर केस करणार आहे त्यांच्यावर. मी इलेक्शन संपायचीच वाट बघते. मी केस एवढ्यासाठीच करणार आहे की खरं बोला, कधीतरी खरं बोला हो, खोटं बोला आणि रेटून बोला. या मायबाप जनतेची फसवणूक केली आहे, घोटाळा झाला का नाही याचा मला प्रश्नाचं उत्तर नकोय नुसतं, मला ह्याचं उत्तर पाहिजे की या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फाईल दाखवलीच कशी, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आम्हाला तुम्ही नॅचरली करप्ट पार्टी करून आमची बदनामी तुम्ही केली ना, आम्ही भ्रष्टाचारी होते ना, मग आमचा पक्ष फोडून तुम्ही त्यांना सत्तेत घेतला, मग भ्रष्टाचारी होतो का नाही? जर होतो तर काय करायचंय तुम्हाला माहिती, आणि नसलो तर त्या भारतीय जनता पक्षाने आणि देवेंद्र फडणवीसांनी हात जोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची माफी मागितली पाहिजे की हो मी खोटं बोललो.